नमस्कार, मी अशोक डोंगरे, सामाजिक लोकशाही अभिव्यक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. हे जे चॅनल जे आहे हे सत्य आणि प्रखर निपक्षपातीपणाने सरकारसमोर आपल्या ज्या प्रश्नाचा जे प्रश्न आहेत ते मांडण्याचं आणि सत्य व प्रखरपणे मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, अंगणवाडी कर्मचारी हा आवाज कुणाचा आहे? हा अंगणवाडी कर्मचारी यांचा आहे की आज अंगणवाडी कर्मचारी ह्या रात्रंदिवस ज्या काम करतात, ज्या मेहनत घेतात, तर सरकार त्यांना त्यांचा संपूर्ण मोबदला देत नाही. अशा प्रकारची अंगणवाडी कर्मचाऱ्याची पूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अशी अवस्था आहे. म्हणून त्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची असो किंवा एखाद्या बेरोजगार लोकांची असो, सुशिक्षित बेरोजगारची असो, त्याच्यानंतर बरेचसे काही लोक जे रोज मजुरी करती करत असतात किंवा शेतमजूर असतील, याची आवाज आपल्याला सरकारपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही या मीडिया, सोशल मीडियाच्या माध्यमातून करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि हा आवाज सरकारला पोचला पाहिजे, त्यांच्या कानामध्ये गेला पाहिजे आणि त्यांनी या देशातील लोकांसाठी, समाजासाठी, संपूर्ण कर्मचाऱ्यासाठी, मजुरासाठी, शेतमजुरासाठी सरकारने पाऊल उचललं पाहिजे आणि त्यांना त्या न्याय मिळून मिळाला पाहिजे आणि न्याय भेटलाच पाहिजे. अशा प्रकारचं सरकारपर्यंत हे पोहोचण्याचं काम आम्ही करतो. मित्रांनो, हा जो अंगणवाडी कर्मचारी आहे तर ह्या जे मेहनत घेतात आणि ह्या मेहनत घेतात, ह्या काम करतात, निर्मूलन ज्यांचं की कुपोषण निर्मूलन करतात, त्याच्यानंतर बरेचसे त्यांच्याकडं जे ऑनलाईन कामं करतात, लहान मुलांना ती आहार शिजून खाऊ घालतात, लहान मुलांना आणतात आणि अशा प्रकारचे ते बरेच त्या ठिकाणी कामं करतात. परंतु त्यांना मोबदला मिळते का? तर त्यांना मोबदला मिळत नाही. तर त्यांना मोबदला मिळण्यासाठी मिनिमम त्यांना सरकारने कर्मचाऱ्या कर्मचाऱ्याचा दर्जा द्यायला पाहिजे. त्यांना वीस हजार रुपये महिना द्यायला पाहिजे, कर्मचाऱ्याचा दर्जा द्यायला पाहिजे, वीस हजार रुपये महिना अंगणवाडी सेविकेला द्यायला पाहिजे आणि मदतनीसला पंधरा हजार रुपये महिना द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर त्यांना कर्मचाऱ्याचा दर्जा दिल्याच्यानंतर त्यांना पेन्शनसुद्धा द्यायला पाहिजे, त्यांना ग्रॅज्युटीसुद्धा द्यायला पाहिजे. आणि ही आवाज सरकारपर्यंत, कारण अंगणवाडी कर्मचारी यांची जी आवाज आहे ती फार अतिमहत्त्वाची आहे संपूर्ण शासनाचे, महाराष्ट्र शासनाचे आणि भारत सरकारचे आणि जागतिक लेवललासुद्धा ही इनो जे ही अंगणवाडी कर्मचाऱ्याची जे संपूर्ण महिला बाल कल्याण, महिला बाल विकास हे जे प्रोजेक्ट आहे तर हा जागतिक लेवलचा आहे, हा इनो चालवतो. परंतु सरकार केंद्रीय सरकार जे आहे ते जे महिला बाल कल्याणला फार कमी बजेट देते आणि बजेटमध्ये फार कटौती करते. त्याच्यानंतर महाराष्ट्र सरकारसुद्धा महिला बाल कल्याणला संपूर्ण बजेट देत नाही, कारण जे लहान लहान मुलं आहेत त्यांचं जे भविष्य घडवण्याचं काम ह्या महिला जे आहेत तर महिला कर्मचारी ज्या मदतनीस आहेत, सेविका आहेत, अंगणवाडी कर्मचारी आहेत, हे त्या लहान मुलांचं भवितव्य घडवण्याचं काम करतात, पूर्व शिक्षण देण्याचं काम करतात. तर यांचं जे मु लहान मुलांचं भवितव्य आणि येणारा जो भारत आहे तो तो त्या लहान मुलं पुढं चालून तो कसा युवा होईल, कसा या देशाचं प्रगती होईल, अशा प्रकारचं त्या लहान मुलाचं भविष्य घडवण्याचं काम त्या लहान मुलाकडून ते करतात. म्हणून सर्वात मोठं जे पायाभरणी करण्याचं काम जे आहे तर ह्या महिला कर्मचारी जे आहेत अंगणवाडीच्या, ह्यांचं फार मोठं या देशाला योगदान आहे. तर त्यांना हे द्यायला हरकत नाही की बुवा आपण वीस हजार रुपये त्यांना महिना दिलाच पाहिजे, हे त्यांचा हक्क आहे. भारतीय संविधानाप्रमाणे त्यांचा हक्क आहे, अधिकार आहे. ते काय भीक मागत नाही, त्यांच्या मेहनत आहे त्यांची. आणि सरकार, केंद्र सरकार जे आहे तर व्यापाऱ्यांचं सोळा सोळा लाख करोड रुपये कर्ज माफ करते, परंतु त्या महिला कर्मचाऱ्यांना तुम्ही पैसे देत नाहीत, म्हणतात आमच्याकडे पैसे नाही, त्या त्यांनासुद्धा तुम्ही द्यायला पाहिजे. आणि वारंवार मोर्चे, धरणे, आंदोलनं हे काढूनही सुद्धा त्यांची हाक ऐकत नाहीत. महिला बालकल्याण मंत्री महिला आहे, महिलांची त्यांना काळजी असायला पाहिजे. महिलाबद्दल आता त्यांनी आता बऱ्याच महिला बाल बालकल्याणच्या सर्व जेवढ्या बी महिला बालकल्याण मंत्री होत्या त्या महिलाच होत्या. आणि महिलांचे गाऱ्हाणे ऐकून किंवा महिला कर्मचाऱ्यांची, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे, सेविकेचे, मदतनीचे तुम्ही जे म्हणणे आहे ते ऐकून घेऊन त्याप्रमाणे तुम्ही विधानसभेमध्ये त्या ठिकाणी बिल पास करावं आणि बिल पास करून जे आहे तर ते त्यांना जो योग्य मोबदला आणि कर्मचाऱ्याचा दर्जा, त्याच्यानंतर त्यांना त्यांची पगार, त्यांचं सर्व काही आपण द्यायला काय हरकत आहे? सरकारकडं का पैसे नाहीत का? पैसे आहेत. तुम्ही दुसऱ्या कामामध्ये पैसे जर खर्च करता आणि महिला कर्मचाऱ्यावर तुम्ही पैसे का खर्च करत नाहीत? त्यांच्या बजेटमध्ये का कटौती करतात? आता प्रश्न असा आहे की ज्या महिला ते जे अंगणवाडींच्या ज्या युनियन आहेत, तर ह्या जे युनियन आहेत ह्या युनियन तर सतत झगडत असतात, त्यांचे सदस्य आहेत युनियनचे, ते हे सतत झगडत असतात, परंतु सरकारकडे ते मांडताना प्रखरपणे का मांडत नाहीत हा एक प्रश्न आहे आपल्यासमोर. त्यांनी सरकारकडं प्रखरपणे मांडलं पाहिजे की अंगणवाडी कर्मचाऱ्याला वीस हजार रुपये पगार भेटलीच पाहिजे आणि कर्मचाऱ्याचा दर्जा मिळालाच पाहिजे, हे त्यांनी प्रखरपणे मांडलं पाहिजे. आणि त्याची मागणीच काय अशी, त्यांना ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे. आणि ज्यावेळेस ते म्हातारपणी ज्यावेळेस रिटायरमेंट होतील पासष्ट वर्षाला, त्यावेळेस त्यांच्या मुलाबाळाचा आणि त्यांच्या म्हातारपणाला जो आधार आहे तर तो आधार होण्यासाठी ज्यावेळेस ते रिटायरमेंट होतील त्यावेळेची त्यांना अर्धी पेन्शन मिळाली पाहिजे आणि त्यांना पूर्ण ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे. खाली एक लाख रुपयानं देऊन चालणार नाही. आणि ही जे आवाज आहे ते सोशल मीडियाच्या किंवा मीडियाच्या मार्फत आम्ही मंत्रालयापर्यंत मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असो किंवा कोणती येणारी सरकार असो किंवा कोणताही अर्थमंत्री असो, कोणतीही महिला बालकल्याण मंत्री असो, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही या महिला महिला कर्मचाऱ्यांचं काम आम्ही जे आहे ते प्रखरपणे मांडण्याचं काम करतो. आणि या माध्यमातून आम्ही सरकारला जे सांगतोय की बुवा या महिला कर्मचाऱ्यावर जो अन्याय व्हायला आहे तो तो अन्याय आपण दूर केला पाहिजे आणि हा मंत्रालयापर्यंत आवाज गेलाच पाहिजे. आणि जोपर्यंत हा मंत्रालयापर्यंत आवाज जाणार नाही तोपर्यंत मंत्रालय आणि किंवा मंत्रीसुद्धा हे काही आपलं करायला तयार नाहीत. तर महिलांच्या ज्या जे कर्मचारी आहेत, अंगणवाडी कर्मचारी आहेत, तर त्यांना ताबडतोब आणि लवकरात लवकर ह्या मागण्या जे त्यांच्या आहेत तर ह्या द्यायला पाहिजे. आणि ज्या मागण्या आहेत त्या फार कमी मागण्या आहेत, परंतु त्यांना कर्मचाऱ्याचाच दर्जा द्यायला पाहिजे, त्यांना कर्मचाऱ्याचाच दर्जा द्यायला पाहिजे. आणि बऱ्याचशा याच्या <clears throat> राज्यामध्ये कुठं अठरा हजार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आहेत, कुठं सतरा हजार आहेत, कुठं पंधरा हजार आहेत, काही ठिकाणी कुठं कुठं सोळा हजार आहे, सतरा हजार आहे स अंगणवाडी सेविका आणि मदतनीसला त्या त्या सरकारनं त्यांना त्या त्या ठिकाणी दिलेले आहे. पण महाराष्ट्र सरकारच असं आहे की साडेदहा हजार आणि साडेपाच हजार देते. हां, यांनी जास्त वाढून द्यायला पाहिजे. प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये जास्त आहे, इथं का कमी आहे? तर हाही एक प्रश्न आहे आपल्यासमोर. आणि आज महिला कर्मचाऱ्यांची त्यांची जे ताकद आहे, ती जे आवाज आहे त्यांची त्यांची जे ताकद आहे, ते जे गावामध्ये काम करतात, तर इतकी मोठी ताकद आहे की त्यांच्या मनामध्ये जर या महिला कर्मचारी अंगणवाडी ज्या मानधनी सेवेवर काम करणाऱ्या ज्या महिला आहेत, तर त्यांची एवढी ताकद आहे की त्यांनी गावामध्ये त्यांचा संपूर्ण लोकांशी, त्या लहान मुलाच्या बालकांच्या आईवडिलांशी त्यांचा फार दांडगा संपर्क असते. आणि ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी जर त्यांच्या मनात जर धरलं तर तुम्ही जर त्यांच्या मागण्या जर मंजूर करत नसाल तर एक लक्षात ठेवा, तुमची सरकारसुद्धा ते पाडू शकतात, कारण प्रत्येक गावामध्ये त्यांचा संपर्क आहे, सरकारसुद्धा पाडू शकतात. एवढी ताकद अंगणवाडी कर्मचारी आणि त्या महिलांमध्ये आहे. तर म्हणून सरकारकडे आम्ही सोशल मीडियाच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा मीडियाच्या माध्यमातून ही आवाज जी आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांची ही आम्ही पोहोचण्याचं काम करत आहोत. आणि मित्रांनो, हे आवाज हे आवाज पोहोचवण्यासाठी बाकीच्या जेवढे बी काही माध्यमं असतील आणि बाकीच्या लोकांनीसुद्धा त्या अंगणवाडी कर्मचाऱ्याला सहकार्य केलं पाहिजे. आणि ही आवाज उचलण्याचं जे आम्ही या ठिकाणी धाडस करतो आणि सरकारला सांगतो की बुवा आपण व्यापाराचे सोळा लाख करोड माफ करू शकता, तर मग अंगणवाडी कर्मचाऱ्याला आपण त्यांचा न्याय का देऊ शकत नाही, त्यांना तुम्ही सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा का देऊ शकत नाही?
तुम्ही त्यांना ग्रॅज्युटी का देऊ शकत नाही? आणि त्यांच्याकडे तुम्हाला आज लक्ष देण्याची गरज आहे सरकारला आणि दिली पाहिजे, त्यांच्या हक्काचं आहे, ते काय आपणाला भीक मागत नाहीत. म्हणून सरकारनं याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आंदोलनं, धरणे आणि त्याच्यानंतर जे मोर्चे निघतात तर हे बंद झाले पाहिजे आणि सरकारनं त्यांच्या मागण्या ह्या मंजूर केल्या पाहिजे. मित्रांनो, तर ही मागणी जी आहे तर आपण सरकारकडे करत आहोत. आणि जे अंगणवाडीची जे कृती समिती आहे, जी महिला बालक यांची जे अंगणवाडी कर्मचाऱ्यांची जी कृती समिती आहे, जे महासंघ आहे, ह्यांनीसुद्धा सरकारला प्रखरपणे मांडलं पाहिजे. किंवा सरकारनं गोलमोल बोललं की त्यांनीसुद्धा आपलं काहीतरी इकडून तिकडून बोलून की सरकार देणार आहे हे नाही, नुसते भाषणं टोकून होणार नाही. आपण सरकारकडं ते प्रखरपणे मांडलं पाहिजे आणि आमच्या जे महिला आहेत, आमच्या जे अंगणवाडी कर्मचारी आहेत त्यांच्या मागण्या मंजूरच झाल्या पाहिजे. तोपर्यंत त्यांनी मुख्यमंत्र्यापासून उठलं नाही पाहिजे, तोपर्यंत त्यांनी त्या अर्थमंत्र्यापासून उठलं नाही पाहिजे, तोपर्यंत त्या महिला बालकल्याण मंत्र्यापासून उठलं नाही पाहिजे. आणि आपला हा जो मुद्दा आहे अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांचा हा रेटून धरला पाहिजे आणि हा रेटून धरलेला मुद्दा हा मंजूर करूनच घेतला पाहिजे. आणि मंजूर करून जोपर्यंत तुम्ही घेत नाहीत, त्यांना न्याय देत नाहीत, तोपर्यंत तुमचं काय कामाचं हे संघटन? आता आश्वासन दिलं त्यांनी, तुम्हाला सांगितलं की तुम्ही कर्मचाऱ्याला येऊन सांगता की बुवा हे आता आपल्याला आश्वासन दिलं, आपण पुढं, म्हणजे असं वर्षानुवर्ष होत चाललेलं आहे. तर ह्याच्यासाठी आपण आता प्रखरपणे मांडलं पाहिजे आणि आपण ते मांडून आपण त्याच्या मागण्या आपण मंजूर करून घेतल्या पाहिजे आणि महिला कर्मचाऱ्यांना आपण त्याचा न्याय दिला पाहिजे. अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांना त्याचा न्याय मिळाला पाहिजे. आणि महिला बाल कल्याणच्या ज्या मंत्री आहेत, महिला बाल विकासच्या जे मंत्री आहेत त्याहीसुद्धा महिला आहेत. महिलांच्या काय अडचणी आहेत ही महिला त्या महिला असल्यामुळे त्यांना महिलांची काय अडचण आहे हे समजू शकते. त्यांनीसुद्धा आपली प्रखर भूमिका विधानसभेत घेऊन यांना आपण सर्व काही मंजूर केलं पाहिजे. हा माझा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर आपण या माझ्या सामाजिक लोकशाही अभिव्यक्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबून मला सपोर्ट करा, सहकार्य करा आणि सबस्क्राईब करायला मात्र आपण थोडंसंसुद्धा थोडंसंसुद्धा विसरू नका. आठवणीनं आठवणीनं हे तुमचे आम्ही पूर्ण प्रश्न हे संपूर्ण मंत्रालयापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून त्यांच्या कानामध्ये गुंजवण्याचं नगाऱ्यासारखा आवाज काढून आपले प्रश्न प्रखरपणे मांडणार आहोत. याच्याबद्दल कोणत्याही प्रकारचं दुमत नाही. अशा प्रकारचे आम्ही अनेक आवाज उठवण्याचं काम करणार आहोत आणि आपली जी जे जे अडीअडचणी आहेत किंवा आपल्याला जो होणारा अन्याय आहे हे आम्ही सरकारपर्यंत मांडणार आहोत. मित्रांनो, आपल्याला असं वाटतं की आपल्याकडे काही चमत्कार, आम्ही चमत्कारावर काही विश्वास ठेवत नाही, चमत्काराचं आम्ही काही समर्थन करत नाही, परंतु हे जे महिला आहेत, काल एक चमत्कार चमत्कार झाला आणि लक्ष्मीच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. लक्ष्मीच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. अक्षरशः लक्ष्मीसुद्धा रडायली. आणि हे जे महिला जे आहेत आमच्या अंगणवाडी कर्मचारी, म अंगणवाडी सेविका, मदतनीस, ह्या आज जे आहे तर आपली मागणी मागायल्यात, तर लक्ष्मीच्यासुद्धा डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी आलेलं आहे. तर त्या लक्ष्मीच्या डोळ्यात जर समजा पाणी येत असेल तर त्या महिला बालकल्याणच्या ज्या मंत्री आहेत माननीय अदिती तटकरे यांच्यासुद्धा डोळ्यात पाणी यायला पाहिजे. आता मुख्यमंत्र्याच्या डोळ्यात पाणी यायला पाहिजे, त्या अजित पवार अर्थमंत्र्याच्या डोळ्यात पाणी यायला पाहिजे. अहो या महिलांची अवस्था बघा ना एकदा, बघून त्यांच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलं पाहिजे. आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे जे धरणे आंदोलन आहे, मोर्चे आहे, ते जे हक्क मागायले, न्याय मागायले, ही ताबडतोब त्यांना मंजूर करण्यात यावं. ही जे ज्या महिलांची मागणी आहे आणि ती ताबडतोब मंजूर करण्यात यावी अशी त्या लक्ष्मीची सुद्धा इच्छा आहे. आणि ती लक्ष्मी एकदा त्यांची त्या लक्ष्मीचा वर्षाव होऊ द्या आणि ताबडतोब यांना वीस हजार रुपये महिना द्या, मदत सेविकेला वीस हजार रुपये महिना द्या, मदतनीसला पंधरा हजार रुपये महिना द्या, त्यांना ग्रॅज्युटी द्या, त्यांना पेन्शन लागू करा आणि सरकार सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्या. अशा प्रकारचं त्या लक्ष्मीच्या डोळ्यातून सुद्धा पाणी आले तर तुम्ही ताबडतोब ती लक्ष्मीला असं वाटते की बा आमच्या अंगणवाडी कर्मचारी आणि मदतनीस ह्या फार दुःखी आहेत, तर यांच्यावर सुद्धा वर्षाव करावा असं लक्ष्मीची सुद्धा इच्छा आहे आणि लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होणार आहे आणि सरकारच्या डोळ्यात पाणी येणार आहे आणि तुम्हाला ताबडतोब हे मंजूर करणार आहे. आणि हा जो चमत्कार आहे का, हे तुमचं जे आंदोलन आहे तर आंदोलनामुळं लक्ष्मी माताही तुम्हाला प्रसन्न झाली आणि हा चमत्कार जे आहे तर ही तुमच्या आंदोलनातून घडून आलेला आहे आणि देवानं तुमचं ऐकलं आहे आणि सरकार याच्यावर आता लवकरच निर्णय सुद्धा घेईल. ह्या माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या ग्रुपवर पाठवा आणि जास्त शेअर करा आणि हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा.